मागच्या काही व्हिडिओंपासून आपण सतत इन्सुलिन रेजिस्टन्सबद्दल बोलतोय की इन्सुलिन रेजिस्टन्समुळे वजन कसं वाढते, ओबेसिटी कसं वाढते, पण नक्की हे insulin resistance का होते? तर हे समजून घ्यायसाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो की इमॅजिन करा की तुमचं घर एका रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडच्या बाजूला आहे. त्याच्यामुळे सततचे हॉर्न्स, अनाऊन्समेंट्स, गर्दीची जो गोंगाट असतो त्याचा आवाज, त्याच्यामुळे तुम्हाला एक फारसा फरक पडत नाही, कारण तुमचं घर त्याच्या बाजूलाच आहे. दररोज ते ऐकून ऐकून तुम्ही ते ॲडॉप्ट केलेलं असतं. Body is used to for it, body त्याला यूज टू होऊन जाते. पण हेच जर कोणी तुमच्या घरी तुमच्या नातेवाईक आला आणि एक दिवस त्याने मुक्काम केला तर तो त्या दिवशी रात्री शांततेत झोपू शकणार नाही, कारण तो सेन्सिटिव्ह आहे, त्याची बॉडी अजून त्याला अडॉप्ट नाही केलेली आहे, त्या आवाजाला, त्या गोंधळाला अजून तो यूज टू नाही आहे. तसंच आपल्या इन्सुलिन रेजिस्टन्सबद्दल होते. जेव्हा आपण सतत खूप खात असतो किंवा फ्रिक्वेंट खात असतो तेव्हा आपली इन्सुलिन ही सतत स्पाईक असते, सतत वाढलेली असते. त्याच्यामुळे शरीर आपल्याला त्याला त्या पर्टिक्युलर स्पाईकला यूज टू होऊन जाते आणि शरीराला वाटतं की कदाचित ही त्याची दररोजची गरज असेल, म्हणून शरीर जे इन्सुलिन सिग्नल्स असतात ते घेत नाही आणि त्यामुळे आपण किती पण खाल्लं आणि वारंवार जरी खात गेलो तरी ते इन्सुलिन रेजिस्टन्स सतत वाढत जातं आणि आपल्याला अजून भूक लागते, आपण अजून खात जातो आणि शरीरातली शुगरही अजून अजून वाढत जाते. त्याच्यामुळे जोवर insulin resistance कमी होत नाही तोवर आपलं वजन कमी होत नाही आणि हे insulin resistance आपण कमी करू शकतो योगासन, प्राणायाम आणि मेडिटेशन याच्या सतत प्रॅक्टिसमुळे. त्यामुळे तुमचं जेवण जे आहे त्याची फ्रिक्वेन्सी कमी करा आणि कार्ब्स कंट्रोल करा आणि योगाभ्यास तर आहेच.